नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, खरंच पी एम किसान योजनेच्या तारखेमध्ये खरंच खूप मोठा बदल झाला का? तर त्या संदर्भात आपण या घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, त्याच अगोदर आपल्या चॅनलला म्हणजेच Krushi Help या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला शेतकरी मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, हो शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारकडून पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा अठरा जुलै रोजी वाटप करण्यात येईल अशा प्रकारची माहिती जाहीर करण्यात आलेली होती. पण शेतकरी मित्रांनो, त्यानुसार आम्ही देशातील पी एम किसान आपल्या देशातील पी एम किसान योजनेच्या अंतर्गत ज्या पात्र शेतकऱ्यांना ही माहिती दिली होती, परंतु केंद्र सरकारने पुन्हा एकदा या तारखेमध्ये बदल केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नेमका किती तारखेला तुम्हाला हा हप्ता वाटप करण्यात येईल याची माहिती केंद्र सरकार पुन्हा एकदा जाहीर करणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज आजपासून म्हणजेच अठरा जुलैपासून बिहार दौरा चालू झालेला आहे आणि केंद्र सरकार समोर येत असलेल्या माहितीनुसार या बिहार दौऱ्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच अठरा जुलै रोजी मोतिहारी या बिहार राज्यातील एका ठिकाणाहून देशातील शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा केले जातील अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती. आणि हीच माहिती आम्ही देश आम्ही देशातील शेतकऱ्यांना आपल्या चॅनल चॅनलच्या माध्यमातून देत आहोत देत होतो. परंतु केंद्र सरकारने पुन्हा एकदा या योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या तारखेमध्ये बदल केला असून शेतकरी आम्हाला कमेंट करून विचारत आहात की अठरा तारखेला हा हप्ता मिळणार होता, त्याचे काय झाले? परंतु केंद्र सरकारच्या सतत या तारखेमध्ये बदल करत असून नेमकी विसाव्या विसावा हप्ता वितर वितरण करण्याची एक अधिकृत अशी तारीख आणि फिक्स त्याच्या दिवशी या हप्त्याचे वितरण करण्यात केंद्र सरकार असल्यामुळे नेमक्या कोणत्या तारखेला हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल याची माहिती आत्तापर्यंत समोर आली नाही आहे. परंतु जेव्हा पण याची अधिकृत अशी माहिती केंद्र सरकारकडून जाहीर करण्यात येईल त्याची सर्वात अगोदर बातमी तुम्हाला केवळ आमच्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. कारण की पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेबद्दलची सर्व माहिती आणि सर्व अपडेट तुम्हाला केवळ आपल्या चॅनलवर दररोजच्या दररोज पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्हाला लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे आणि नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करून ठेवायचे आहे. आणि जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवाल तर लगेचच या क्षणाला तू तुम्हाला मोबाईल फोनवर त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्ही सर्वात अगोदर पाहू शकाल व नेमकी पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची तारीख आहे त्याची माहिती तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, लगेचच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.